पालघरमध्ये तीन नगरपरिषद आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली. जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढल्यानं मतदारांचा मतदानाला अल्प प्रतिसाद मिळतोय. थंडीमुळे सकाळच्या सुमारास मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवली. डहाणू नगरपरिषद हद्दीमध्ये अनेक मतदान केंद्रांबाहेर शुकशुकाट पाहायला मिळतोय.
पालघरमध्ये तीन नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासूनच निवडणुकीचं मतदानाला सुरुवात झालेली आहे. मी पालघरच्या सेंट मेरीज या केंद्राबाहेर आहे आणि या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये मतदार जे आहेत ते आता आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत बघितलं तर पालघरमध्ये म थंडीचा तडाखा वाढलेला आहे आणि याच तडाखा हाच तडाखा जो आहे तो या मतदारांवर बसलेला पाहायला मिळतो. एकंदरीत बघितलं तर पालघरमध्ये तीन नगरपरिषदा आणि एक नगरपंचायतीची निवडणूक पार पडते. एकंदरीत बघितलं तर एक लाख सोळा हजार सहाशे साठ मतदार आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर याच मतदान एकशे बावीस मतदान केंद्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली पाहायला मिळते. एकंदरीत palghar जिल्ह्याचं चित्र बघितलं तर palghar, ज जव्हार, वाडा आणि डहाणू या चारही नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये थेट लढत जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. पालघरचा विचार केला तर पालघरमध्ये चौरंगी लढत असले तरी भाजप आणि shivsena शिंदे गट ही जी आहे ते आमने सामने आपल्याला पाहायला मिळते. तर डहाणूचा विचार केला तर डहाणूमध्ये अगदी प्रतिष्ठेची लढत जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. डहा पालघरचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात असले असल्यामुळे त्यांना आव्हान शिव shivsena शिंदे गटाकडून देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी देखील उमेदवार उभा केल्यामुळे ही लढाई जी ती आता प्रतिष्ठेची पाहायला मिळते. एकंदरीत बघितलं तर दुपारनंतर या ठिकाणी मतदान केंद्रांवर मोठी गर्दी होईल अशी शक्यता आपल्याला पाहायला मिळते. Pudhari Newsसाठी जितेंद्र पाटील, palghar.